सहासष्ट
पाच कर.
सहाशे सदुसष्ट सात हजार
पाच कर. पाच कर. ए सत्याहत्तर सत्याहत्तर कर. कर ब्याऐंशी.
सोळाशे पाच रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. पिवळा पडलेला माल आहे थोडाफार. सोळाशे पाच रुपये शेकडा. छत्तीसशे रुपये, तीन हजार सहाशे रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. तीन हजार सहाशे रुपये शेकडा. लहान साईज जोडी आहे. तीन हजार सहाशे रुपये शेकडा.
तीन हजार ऐंशी रुपये.
छत्तीसशे ऐंशी.
हा, छत्तीसशे ऐंशी रुपये.
माऊली, गाव आपलं?
आपलं गाव मुसळगाव, विठ्ठल संत शिरसाट, मुसळगाव.
विठ्ठल संतोष सिरसाट. ओके. ही गावठी आहे ना?
धन्यवाद. हा, गावठी भाजी, गावठी.
छत्तीसशे ऐंशी रुपये शेकडा. किती
बाजार आज पण पहिली शेट होलय.
आता कमी जास्त चालूच राहते.
नाही नाही, आज लय बाजार खुले.
अच्छा.
सगळ्या काही दोन हजार घेतल्या
हा हा.
सरासरी, पण मग जुडी चांगली बांधली आज.
चला, चांगली गेली तरी बरी गेली, बाकीच्यापेक्षा तरी बरं आहे.
हा, बाकी नाही नाही, चांगली गेली. काल नाही म्हणजे किती गेली का मन समाधान होत नाही शेतकऱ्याचं.
छत्तीसशे ऐंशी रुपये शेकडा.
मग चांगली गेली बा आज असं.
हां,
धन्यवाद.
धन्यवाद दादा. छत्तीसशे ऐंशी. चौवेचाळीसशे पाच रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. चौवेचाळीसशे पाच रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता. पासष्टशे पाच रुपये शेकडा अशोका कोथिंबीर अशा प्रकारचा माल पाहू शकता. सहा हजार पाचशे पाच रुपये शेकडा. सहा हजार पाचशे पाच रुपये शेकडा अशोका कोथिंबीर अशा प्रकारचा माल पाहू शकता.
सहासष्ट
पाच कर.
सहाशे सदुसष्ट सात हजार
पाच कर. पाच कर. ए सत्याहत्तर सत्याहत्तर कर. कर ब्याऐंशी. शंभर. दोनशे. सहाशे.
कोणती व्हेरायटी हो?
मालव आहे मालव.
काय भाव गेली? अकरा हजार शंभर. मालव धरा. अकरा हजार शंभर रुपये शेकडा मालव कोथिंबीर अशा प्रकारचा माल पाहू शकता. अकरा हजार शंभर रुपये शेकडा मालव, अकरा हजार शंभर रुपये शेकडा. हे काडीला भाव आहे बरं का. कुठले गाव कोणतं आपलं?
मानधन आहे मानधन.
तालुका?
दिंडोरी.
धन्यवाद. अकरा हजार शंभर रुपये शेकडा. असे सत्तावीसशे रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता. दोन हजार सातशे रुपये शेकडा शेपू. नाही तुमचा नाही, याचा मीडियम मालचा पण पाहिजे ना.
मीडियम माल आहे, मीडियम माल आहे तो.
हे जुना माल आहे हा. चार हजार रुपये गेले दादा. हो. जुना माल अशा प्रकारचा चार हजार रुपये क्विंटल माल पाहू शकता. अद्रक सहा हजार पाचशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. सहा हजार पाचशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. अद्रक पासष्ट गेले नाही, पंच्याहत्तरशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. सुपर माल, पंजाब माल अशा प्रकारचा माल पाहू शकता. सात हजार पाचशे रुपये क्विंटल. पंजाब माल येतो ना?
हा हा पंजाब.
पंजाब माल ना? सात हजार पाचशे. घ्या भाऊ. माऊली नमस्कार. काय बीट काय भाव झाले आज?
आज पंचवीसशे, सव्वीसशे, सत्तावीसशे, पाचशे पासून पुढं
बरं, आणि सत्तावीसशे आहे.
आहे.
चला धन्यवाद दादा.
थोडे मला आता डाऊन आहे ना.
माल डाऊन झाले नाही का? पंच पाचशे ते सत्तावीसशे.
हा,
धन्यवाद.
लेबल दाखव रे भाऊ यांना.
नाही नाही काय करत नाही. ठीक.
ते लेबल दुसरे तिकडे गेले.
तुमचा काय भाव गेला
अनंत जगताप अडीच हजार रुपये.
काय भाव गेला?
बीट ना?
हो, लालिमा कणकोरी
लालिमा, गाव मानोरी, कणकोरी, तालुका.
सिन्नर.
धन्यवाद दादा.
मानुरी सांगायचे ना आता हे ऐकून हा.
असं आहे का?
सांगायला पण
ठीक आहे, काय हरकत नाही. आज हे कमी गेलं ना माऊली? कोणती फौजा आहे का?
नाही नाही.
दोन हजार ना? दोन हजार रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल. कोणती व्हेरायटी कोणती म्हटले? Welcome variety. दोन हजार रुपये क्विंटल. आणि हे गेलं तीन हजार रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता.
दादा, हाईस्ट तीन हजार आहे का? माऊली, कुठले गाव कोणतं आपलं? तालुका सिन्नर. धन्यवाद. सेट बघू ना. तलवार व्हेरायटी. तुमचा एकट्याचा माल आहे आज? एकट्याचा माल. चांगली गेली. चला, चांगली गेली. Hello market Nashik. कुठले दादा, गाव कोणतं आपलं? धन्यवाद. चार हजार पाचशे रुपये क्विंटल. पंधरा हजार ते सतरा हजार रुपये क्विंटल वाटाणा. चांगला माल, अशा प्रकारचा माल पाहू शकता. पंधरा हजार ते सतरा हजार रुपये क्विंटल. सहाशे रुपये क्विंटल हलका माल, अशा प्रकारचा हलका माल पाहू शकता. सहाशे रुपये क्विंटल बदला माल.
कालचा इकडे आलाय.
हा पाठवला माऊली. सहाशे गेली नाही का? हलका माल, अशा प्रकारचा माल पाहू शकता. माऊली, कोणती व्हेरायटी हो?
ही वीर आहे.
तेराशे साठ गेली ना?
हा, वीर तीनशे तेहतीस.
चला, चांगले गेले. वीर तीनशे तेहतीस, तेराशे साठ रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. सेठ, गाव कोणतं आपलं?
हा, गाव सिन्नर तालुका.
गाव सिन्नर. धन्यवाद. तेराशे साठ रुपये क्विंटल, वीर तीनशे तेहतीस व्हेरायटी. थोडी लहान मोठी साईज आहे ना ही?
काय हो? हा.
चला, चांगली गेली. सोळाशे पन्नास रुपये
हा, तो बी तो किती जायला रे नाव आहे? भाव किती जायला?
क्विंटल.
एकोणऐंशी. तो
सोळाशे पन्नास रुपये सुपर माल, अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो.
लेवल द्यायचे, लेवल जरा.
सोळाशे पन्नास रुपये क्विंटल कोबी.
सोळाशे ऐंशी तिकडचा.
द्याव सेट लेबल. काय भाव गेली माऊली?
एकोणऐंशी.
एकोणीसशे रुपये क्विंटल. व्हेरायटी
अक्षय देवी.
अक्षय नवीन आली का?
नवीन.
नवी जुनी चालतेच आहे. माल चांगला आहे का हो? चला, चांगले गेले. एकोणीसशे रुपये क्विंटल. आता परत पुढची चक्कर उद्या परवा.
हा, नाही, परत नाही राहणार आता, पाच सहा दिवसांनी राहणार.
परवा परत ना? धन्यवाद दादा. चार हजार आठशे रुपये मोहाडी. हे दिंडोरी का हो?
मोहाडी दिंडोरी.
बेचाळ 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 बेचाळ
यायला एकदम भारी. किती माल आणला होता?
तीन बॅग आहे.
चांगलं आहे. चार हजार आठशे रुपये. बावनशे रुपये क्विंटल.
दीड बोरी दीड.
जाऊ लेबल.
सदोतीस, सव्वा सदोतीस, चपटाय अडोतीस, सव्वा अडोतीस, साडे अडोतीस, एकोणचाळीस, चार हजार, पाच हजार, एकावन्न, साडे एकावन्न, बावन्न, एक्केचाळ, बेचाळ, पंचेचाळ, बावन्न, साडे बावन्न, त्रेपन्न, साडे त्रेपन्न, चोपन्न, चोपन्न.
बावनशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. चार हजार चारशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो.
याचं लेवल दर आहे.
बरोबर.
चोपन्न, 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 चोपन्न.
चार हजार चारशे रुपये क्विंटल. चोपन्नशे रुपये क्विंटल वालपापडी अशा प्रकारचा माल पाहू शकता.
बावीसशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. दो बा दोन हजार दोनशे रुपये क्विंटल. सत्तावीसशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. लेबल लेबल कोणती व्हेरायटी? मोरलेडा आहे का? मोरलेडा. जरा धन्यवाद. तीन हजार रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. घेवडा तीन हजार रुपये क्विंटल. तुमचा आहे का सेट?
नाही, माझं नाही, त्या बांगचा माझा नाही.
बत्तीसशे रुपये क्विंटल, तीन हजार दोनशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. तीन हजार दोनशे रुपये क्विंटल.